नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.कॉम या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, बरेच दिवस सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील नोकर भरतीचा विषय भरपूर गाजतो आहे. आता त्या संदर्भात एक नवीन अपडेट समोर आलेला आहे. आपल्याला माहीत आहे की सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये यापूर्वीसुद्धा एकदा नोकर भरती झालेली आहे, 3, 3.5, 4 वर्षापूर्वी. त्यावेळेला साधारण 440 उमेदवारांची एकूण भरती झाली ती आणि त्या भरतीबद्दल अनेक तक्रारी करण्यात आल्या, अनेक आक्षेप घेण्यात आले, शासनाकडेही जोरदार तक्रारी झाल्या. विशेषतः जे स्वतंत्र भारत पक्षाचे नेते आहेत सुनील फराटे यांनी त्या संदर्भात अनेक तक्रारी केलेल्या होत्या की नेमकी ही नोकर भरती झाली कशी, त्यावेळेला ते कोणत्या निकषावर झाली, कोणत्या गुणवत्तेवर आधारित तुम्ही उमेदवारांची निवड केली वगैरे वगैरे असे प्रश्न त्यांनी विचारलेले होते. अद्यापही म्हणजे शासनाच्या जी एकूण चौकशी झालेली आहे बँकेची आणि चालू आहे जिल्हा बँकेची, त्या चौकशीच्या कक्षेत ही नोकर भरती पूर्वीची आलेली नाही. परंतु त्या संदर्भात विशेष अधिकारी वगैरे त्यावेळेला झालेला आहे, नेमणूक झालेली आहे त्याची, परंतु अजून त्या चौकशीचं पुढं काय झालं ते समजलेलं नाही. या काळातच म्हणजे ही चौकशीचा वाद सुरू होता, त्या चौकशीबद्दल अनेक तक्रारी झाल्या, ती चौकशी वादग्रस्त झाली असे लोक म्हणत होते. त्याच पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा जिल्हा मध्यवर्ती बँकेनं आणखी काही नोकर भरती करायचा प्रस्ताव शासनाच्या कडे मंजुरीसाठी पाठवला. आणि आपल्याला माहीत आहे की जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये क्लार्क म्हणजे लिपिक आणि शिपाई अशा जवळजवळ 559 पदांची भरती करण्यासाठीचा एक प्रस्ताव बँकेनं सहकार खात्याकडं सादर केलेला होता. सहकार खात्यानं त्या संदर्भातला प्रस्ताव तो शासनाकडे सादर केला आणि शासनानं म्हणजेच सहकार खात्यानं काही अटी आणि शर्तीवरती जिल्हा मध्यवर्ती बँकेला ह्या बँकेमध्ये भरती करण्यासाठी परवानगी दिलेली होती. आता ही परवानगी दिल्यानंतर जोरदारपणे हालचाली सुरू झाल्या. जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये जे एकूण सगळं वातावरण तयार झालं की आता नोकर भरती होणार आणि पूर्वीप्रमाणेच या नोकर भरतीचा जोरातपणे हंगाम येणार, दिवाळी धमाका होतोय काय या नोकर भरतीचा, असं सुद्धा एकूण वातावरण होतं. परंतु यावेळेला मात्र असं साधारणपणे असं दिसतंय की जिल्हा बँकेचे जे बँकेमध्ये जे संचालक मंडळ आहेत त्यांचे जे विरोधक आहेत त्यांचे विरोधक, परंतु राज्यात सत्तारूढ पक्षात असलेल्या महायुतीमधले आमदार, स्वतः आमदार सदाभाऊ खोत, आमदार गोपीचंद पडळकर आणि स्वतः सुनील फराटे. सुनील फराटे हे सातत्याने तक्रारी करतायतच. या तिघांनीही पुन्हा एकदा या नोकर भरतीबद्दल तक्रारी केल्या आणि ही जी 559 पदांची भरती आहे याचे सर्वाधिकार बँकेच्या संचालक मंडळाला किंवा व्यवस्थापक मंडळाला बिलकुल देऊ नयेत अशी मागणी केली.
आणि त्यासाठी काही अटी करा लावा, काही शर्ती त्याच्यासाठी घाला. आणि विशेषतः जी IBPN नावाची संस्था आहे आणि दुसरी TCS नावाची संस्था आहे की जी नोकर भरती करता प्रसिद्ध आहेत, या दोन्ही संस्था शासनमान्य आहेत. आणि या दोन्ही संस्था कुठल्याही एखाद्या संस्थेमध्ये जेव्हा नोकर भरती केली जाते तेव्हा त्याकरता ते त्या गुणवत्ता पाहून ह्या उमेदवारांची निवड करतात, कसून परीक्षा घेतात आणि नंतरच मग ह्या नोकर भरतीला ते परवानगी देतात. तर या दोन संस्थांच्या मदत घेऊनच नोकर भरती करावी अशी मागणी ह्या तिघांनी केली ती, आमदार पडळकरांनी, आमदार खोत आणि सुनील फराटे यांनी. आता शासनाकडं त्यांनी तसा तो पाठपुरावा केल्यानंतर शासनानं तसं म्हणजे सहकार खात्यानं बँकेला तसं कळवलेलं आहे की या दोन संस्थांच्या मदत घेतल्याशिवाय तुम्ही ही भरती करता कामा नये. त्या संदर्भात अजून काही पुढं हालचाल व्हायची आहे. तोपर्यंत झाले काय आता की ही नोकर भरती करायची तर या आता दोन संस्थांच्या मार्फत करायची झाली तर नेमकं काय करायचं असा प्रश्न साहजिकच बँकेचे जे कोण धुरीण आहेत, बँकेचे जे व्यवस्थापक मंडळ आहे आणि संचालक मंडळ आहे यांच्यासमोर उभा राहिलेला आहे की ह्या दोन संस्थांची मदत घेऊन जर भरती करायची असेल तर मग संचालक मंडळाला काही स्वातंत्र्यच राहणार नाही, व्यवस्थापक मंडळालाही काही स्वातंत्र्य राहणार नाही असा एक सूर उमटतोय. परंतु याच गडबडीमध्ये काय झालंय, आता हा सगळा दिवाळीचा काळ आलेला आहे, कारण ह्या तक्रारी, त्यानंतर शासनाचं पत्र, या दोन संस्थांची मदत घ्या वगैरे सगळं कळवणं, ह्यामध्ये आता जवळजवळ दिवाळी जवळ आली. त्यामुळे आता दिवाळीचं वातावरण आहे आणि दिवाळी संपताच अशी शक्यता आहे की सांगली जिल्ह्यातल्या म्हणजे सगळ्या राज्यातल्याच जिल्हा परिषदा, पंचायत समित्या आणि नगरपालिका यांच्या निवडणुका जाहीर व्हायची शक्यता आहे. आणि ह्या निवडणुका जेव्हा जाहीर होतात तर निवडणूक आयोगाच्या नियमाप्रमाणे ज्या दिवशी ही निवडणूक जाहीर होईल जिल्हा परिषदेची, पंचायत समितीची, नगरपालिकांची, त्याच दिवशी आचारसंहिता लागू होती. आणि एकदा आचारसंहिता लागू झाली की शासकीय अगर निमशासकीय किंवा महामंडळ स्तरावरच्या किंवा सहकारी संस्थातली नोकर भरतीला स्थगिती दिली जाते. या काळामध्ये आचारसंहितेच्या काळात नोकर भरती करता येत नाही. कोणत्याही बँक, सहकारी बँकेतली, सरकारी बँकेतली, महामंडळातली किंवा सरकारी खात्यातली भरती करता येत नाही. त्यामुळं आता या दोन संस्थांच्या मार्फत भरती करायची का नाही, म्हणजे मदतीनं, म्हणजे IBPN आणि TCS यांच्या मदतीनं भरती करायची का नाही याबद्दल काही चर्चा झाली, काही कळलेलं नाही संचालक मंडळात वगैरे. परंतु आता तो मुद्दा बाजूलाच राहणार आहे, कारण आचारसंहिता लागू होईल दिवाळीनंतर. दिवाळीपर्यंत काही शक्य नाही, कारण ही एवढी सगळी प्रोसेस पूर्ण करणं, उमेदवारांच्या परीक्षा घेणं आणि मग परत त्याची निवड करणं, नेमणुका करणं हे एवढ्या काळात हे शक्य नाही.
आणि त्यात परत शासनानं ही अटी घालून ठेवलेली आहेत. त्यामुळं दिवाळीनंतर निवडणुका जाहीर व्हायची शक्यता असल्यामुळं आचारसंहिता लागणार आहे. त्यामुळं तूर्त तरी म्हणजे जवळजवळ असं म्हणता येईल आपल्याला की जानेवारीपर्यंत सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेतली ही जी नोकर भरती आहे, हा जो दिवाळी दिवाळी धमाका वाटत होता तो थोडा लांबणीवर पडेल असं दिसतंय. थोडा म्हणजे चांगलाच लांबणीवर पडेल. जानेवारी अखेरपर्यंत तरी काही या संदर्भात आचारसंहिता असेल तर परवानगी मिळेल असं दिसत नाही. आणि मिळालीच परवानगी म्हणजे नोकर भरतीसाठी तर ती सुद्धा शासनानं ज्या दोन संस्था दिलेल्या आहेत त्या दोन संस्थांच्या मदतीनंच नोकर भरती करायची असल्यामुळं त्यातही पुन्हा अनेक अडचणी येणार आहेत, म्हणजे संचालक मंडळाच्या दृष्टीनं. पाहूया नेमकं काय होतंय ते. तूर्त तरी सध्या जरा या सगळाच विषय थंड झालेला आहे असं दिसतंय नोकर भरतीचा. लवकरच कळेल पुढं काय होतंय ते आपल्याला. आमचं हे रागरंग.com ही जी यूट्यूब वाहिनी आहे ही आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.